नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये अस्सल चवीची पारंपरिक पद्धतीनं बनवलेली झणझणीत आणि तर्रीदार अशी कोल्हापुरी मिसळ पाहणार आहोत बरं का. सर्वप्रथम मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. कोल्हापुरी पारंपरिक जी मिसळ आहे ती अगदी आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. अगदी अस्सल कोल्हापुरी चवीची ही मिसळ बनवून तयार होते. पाहता क्षणी खावीसी वाटणारी ही मिसळ एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीनं खूप छान होईल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. खूप छान अशी दिसते ना ही मिसळ, अगदी मस्त पाहता क्षणी खावीशी वाटणारी. तर साईडला थोडीशी वरून कट आलेली मिसळीची आमटी, थोडंसं दही, कांदा, लिंबू आणि साईडला ब्रेड. इतकी छान ही मिसळ ह्यासोबत लागते अफलातून. तर ही मिसळीची रेसिपी आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत, त्यामुळे वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिली स्टेप, तर एका कढईमध्ये मी साधारण दीड चमचा होईल इतकं तेल घेतलं होतं. त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली आणि चिमूटभर हिंग घातला. आता यामध्ये आपण घरीच हे मटकीला मोड आणलेले आहेत, तर हे पाव किलो होतील इतके मोड आहेत. हे सर्व आता यामध्ये घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मोड व्यवस्थित एक ते दोन मिनटं आपण असेच या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर मोड अगदी ह्या तेलामध्ये व्यवस्थित असे आपण परतायचे आणि आता यामध्ये आपण कडकडीत गरम केलेले पाणी घालायचं आहे. तर साधारण एक तीन ग्लास होईल इतकं ह्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. तर पाणी घालून झाल्यानंतर आपण यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. साधारण एक अर्धा चमचा होईल इतकं यामध्ये आता मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपण मंद आचेवरती हे मोड व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत. स्टेप नंबर दोन, आपले मोड शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला करून घेणार आहे. त्यासाठी एक मोठा कांदा उभा असा स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे. अर्धी वाटी खोबरं खिसून घेतलेलं आहे. थोडीशी फ्रेश अशी कोथिंबीर, इथे हे अर्धा चमचा होईल इतकं शहाजिरं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण साधं जिरं वापरलेलं आहे. एक चमचा धने, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये एक तमालपत्र घेतलेलं आहे, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, एक मसाला वेलची, एक साधी हे वेलची, दोन लवंग आणि तीन ते चार काळी मिरी इतके हे खडे मसाले घेतलेले आहेत. मसाला भाजायला घेऊया. तर सर्वात आधी आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर मंद आचेवरती हे संपूर्ण मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर त्यांचा फ्लेवर आहे तो व्यवस्थित असा लागतो. तर इथे अगदी मंद आचेवरती हे खरपूस असं हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं अगदी छोट्या चमच्याने आणि यामध्ये आता आपण कांदा आहे तो भाजून घेणार आहे. अगदी असा लाल कलर येईपर्यंत, तो मऊ होईपर्यंत.
कांदा भाजून झाला, त्याच कढईमध्ये आता आपण धने भाजायला घेतोय आणि धन्यासोबतच आपण सर्व जे खडे मसाले घेतले होते ते आपण यावरती असे भाजून घेणार आहोत. म्हणजे त्याचा खमंगपणा आहे ना तो अगदी छान उतरतो मिसळमध्ये. तर आत्ता हे खडे मसाले आणि धणे भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये शहाजिरं आणि आपलं साधं जिरं असतं ना ते घालून तेही व्यवस्थित भाजून घेतलं आणि शेवटला आता आपण यामध्ये तीळ भाजून घेणार आहोत आणि तिळानंतर आपण याचमध्ये खसखसही भाजून घेणार आहोत. तर हे संपूर्ण मसाले आपण अगदी मंद आचेवरती भाजायचे आहेत, जेणेकरून ते करपणार नाहीत आणि खमंग असे भाजले जातील. सगळे मसाले खमंग असे भाजून झालेले आहेत, सुगंध असा खूप छान दरवळत आहे. आता यामध्ये आपण लसूण आणि जे आलं घेतलं होतं तेही ह्याचसोबत आपण असं परतून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम बंद केला तरी चालेल. तर आता इथं संपूर्ण मसाला आहे तो आपला तयार झालेला आहे भाजून. आता आपण याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं लागेल असं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. स्टेप नंबर तीन, शिजवलेले मोड आपण ह्या चाळणीवरून गाळून घेणार आहोत आणि मोड आपण ह्यातून सेपरेट करणार आहोत आणि जे मोडाचं पाणी आहे शिजलेलं ते पाणी आपल्याला सेपरेट करायचं आहे, कारण त्यापासून आपल्याला तर्रीदार अशी आमटी बनवायची आहे. तरी ते मोड पहा अगदी छान मऊ असे शिजले गेलेले आहेत. स्टेप नंबर चार, आता आपण झणझणीत तर्रीदार असं मोडाची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी मोठ्या पळीने तीन पळ्या होतील इतकं तेल घेतलं होतं. मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आणि या तेलामध्ये आपण हा कांदा व्यवस्थित असा परतून घेतला. मऊ झाल्यानंतर केलेला मसाला होता तो संपूर्ण आता यामध्ये घालून घ्यायचा आणि मसाल्याला अगदी छान तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवरती आपण हा मसाला असाच परतत राहणार आहोत. मसाला ज्या वेळेला छान असा खमंग परतला जाईल तर त्याची जी चव आहे ती मिसळीमध्ये अगदी छान अप्रतिम अशी उतरते. इथे पहा मसाला अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतला आणि यामध्ये आत्ता पाव चमचा हळद घालून घेतली, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आणि यामध्ये आत्ता रुचिराचा कोल्हापुरी मिसळ मसाला आहे ना यातील आपण एक चमचा इतका मिसळ मसाला यामध्ये आता घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा लसूण मसालासुद्धा यामध्ये वापरू शकता. हे संपूर्ण मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित असा मसाला परतून घेतला आणि यामध्ये आता आपण घरचं लाल तिखट वापरलेलं आहे एक चमचा, काश्मीरी लाल तिखट इथे मी दीड चमचा वापरलेला आहे. तर हे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मसाला आहे तो व्यवस्थित असा मीडियम फ्लेमवरती छान परतून घेणार आहोत. तर अगदी मसाला छान भाजेल तितकं त्याची चव आहे ती अगदी छान उतरते. मसाला इथं आपला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मोड शिजवलेलं जे पाणी होतं ते संपूर्ण घालून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ वापरणार आहोत. तर आपण मोड शिजवतानाही अर्धा चमचा मीठ वापरलं होतं, तर त्या बेतानेच आपण यामध्ये मीठ वापरलेलं आहे. तर आता संपूर्ण मसाला आहे तो व्यवस्थित असा हलवून घ्यायचा. तर इथे पहा रस्सा आहे तो अगदी दाटसर असा झालेला आहे. तर आपल्याला मिसळीसाठी इतका दाटसर रस्सा नको आहे, तर त्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर इथे करणार आहोत. तर गरम पाणी करून घ्यायचं आणि जितका तुम्हाला रस्सा पातळ किंवा दाटसर पाहिजे आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर हे पहा अगदी बरोबर असा व्यवस्थित छान रस्सा तयार झालेला आहे. तर अजून एक साधारण मी एक ग्लास होईल इतक्यामध्ये पाणी वापरलं होतं. तर मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण ह्याला छान उकळी आणली. आता गॅस पूर्णपणे मंद करायचा आणि मंद आचेवरतीच आपण ह्याला छान असं उकळत ठेवायचं आहे. मसाला आहे तो व्यवस्थित यामध्ये शिजला जातो आणि अगदी छान तर्री येते. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी आमटीला छान अशी तर्री आली ना, अगदी लाल बुंद अशी. तर ह्यावरती आपण फ्रेश अशी हिरवीगार आता कोथिंबीर थोडी टाकून घेतली आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मंद आचेवरती अजून थोडा वेळ आपण याला छान असं उकळू देणार आहोत. जितकी आमटी छान उकळली जाईल तितकी त्याची चव आहे ती खूप छान वाढते. तिथे पहा अगदी मगापेक्षा सुद्धा छान अशी याला तर्री आलेली आहे. तर आता पाचवी स्टेप करूया. कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं, अर्धा चमचा मोहरी घातली. तेल छान तापल्यानंतर कढीपत्त्याची सात ते आठ पानं घालून घेतली. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून घेतला आणि आता आपण हे व्यवस्थित कांदा मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा छान मऊ झाल्यानंतर पाव चमचा होईल इतकी हळद घालून घेतली आणि चिमूटभर आपण यामध्ये हिंग घालून घेणार आहोत. तर आपण बटाट्याची भाजी करणार आहोत मिसळीसाठी. तर इथे मी एक बटाटा उकडून घेतला होता, तो यामध्ये संपूर्ण घालून घेऊया. तर दरवेळेला आपण जी बटाट्याची भाजी करतो त्यासाठी थोडंसं तेल जास्त वापरतो, पण ह्या वेळेला आपल्याला अगदी कमी तेलामध्ये ही भाजी बनवायची आहे, कारण सगळंच अगदी तेलकट होऊन जाईल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. आपण आमटीला थोडंसं जास्त तेल वापरलेलं आहे व्यवस्थित तर्री येण्यासाठी, तर त्यासाठी आपण ही भाजी आहे बटाट्याची ती अगदी कमी तेलामध्ये बनवायची. मोडाची उसळसुद्धा कमी तेलामध्येच बनवणार आहोत. तर इथे वरून अशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालून घेतली. पुन्हा एकदा ही बटाट्याची भाजी हलवूया आणि गॅस बंद करूया. आता सहावी स्टेप, तर एका भांड्यामध्ये मी एक चमचा होईल इतकं तेल घेतलं. तेल छान तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालून घेतला आणि यामध्ये आता जे उकडलेले मोड होते ते संपूर्ण घालून घ्यायचे.
यावरती आत्ता एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालून ही उसळ आपण परतून घेणार आहोत. तर लाल तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं आपली उसळ बनवून तयार झालेली आहे. आता सगळ्यात आवडती स्टेप म्हणजे सातवी स्टेप. तर आता आपण अगदी थोडीशी बटाट्याची भाजी प्लेटमध्ये घालून घेतली. वरून एका चमचा मोडाची उसळ घालून घेतली. छान असा फरसाणा घालून घेऊया खूप सारा. तुम्हाला कोणत्या पद्धतीचा फरसाणा आवडतो, कोणत्या प्रकारचा आवडतो तो तुम्ही इथे घेऊ शकता. फरसाणा घालून झाल्यानंतर आपण जी आमटी करून ठेवली होती तर्रीदार, ती आमटी आता यावरती घालून घेणार आहोत आपण. अगदी मस्त छान अशी ही झणझणीत अशी आमटी तयार झालेली आहे. सुगंध खूप छान दरवळत आहे किचनमध्ये. मस्तच तुम्ही तर्री पाहू शकताय. अगदी छान मिसळ अगदी मस्त झालेली आहे. वरून फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. ताटामध्ये साईडलाच कटाची आमटी होती केलेली ती ठेवली, दह्याची वाटी, बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि साईडला ब्रेड. आहा, मस्तच. खूप छान अस्सल चवीची झणझणीत अशी पारंपरिक पद्धतीने केलेली ही मिसळ एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर आज आपण बनवलेल्या ह्या मिसळीच्या प्रमाणामध्ये सात ते आठ लोकांना सहज पुरेल इतकी ही मिसळ बनवून तयार होते. तर आजची ही कोल्हापुरी झणझणीत मिसळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.